भारतातील नद्यांची नावे व त्यांची लांबी किलोमीटरमध्ये. सिंधू नदी 2900 किलोमीटर, ब्रह्मपुत्रा नदी 2900 किलोमीटर, गंगा नदी 2525 किलोमीटर, गोदावरी नदी 1465 किलोमीटर, कृष्णा नदी 1400 किलोमीटर, यमुना नदी 1376 किलोमीटर, नर्मदा नदी 1312 किलोमीटर, महानदी 851 किलोमीटर, कावेरी नदी 800 किलोमीटर, तापी नदी 724 किलोमीटर. भारतीय समुद्रकिनारा राज्ये व केंद्रशासित प्रदेश. राज्ये महाराष्ट्र, राज्ये गुजरात, राज्ये गोवा, राज्ये कर्नाटक, राज्ये केरळ, राज्ये तामिळनाडू, राज्ये आंध्र प्रदेश, राज्ये ओरिसा, राज्ये पश्चिम बंगाल, राज्ये लक्षद्वीप, केंद्रशासित प्रदेश दमन दीव, केंद्रशासित प्रदेश पॉंडिचेरी, केंद्रशासित प्रदेश अंदमान निकोबार.